छत्रपती संभाजीनगरमध्ये एक संतापजनक प्रकार उघडकीस आला. एका 14 वर्षीय मुलीला शाळेतून घरी येत असताना काही जणांनी छेड काढली. हा प्रकार घडल्यानंतर पीडित मुलीचे पालक जाब विचारण्यासाठी गेले असता त्यांच्यावर मारहाण करण्यात आली. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहितीसाठी थेट छत्रपती संभाजीनगरहून फोन लाईनवर जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, कसा घडला संपूर्ण प्रकार?
अतिशय धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. छत्रपती संभाजीनगरमधील ही घटना असून या दृश्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो की कशा प्रकारे माझ्या मुलीची छेड का काढली असा जाब विचारण्यासाठी आईबाप गेला असता टपोऱ्या भाईनेच दांड्यांनी मारल्याची घटना समोर आली आहे. नववीत शिकणारी 14 वर्षीय मुलगी शाळेतून घरी येत होती, त्यावेळी तिघांनी तिची छेड काढली. याही छेड काढल्यानंतर आई वडील जाब विचारण्यासाठी गेला असता पालकांनी आरोपींनी बेदम मारहाण केली. मुलीची छेड काढण्याच्या कारणावरून जाब विचारण्यासाठी गेलेल्या कुटुंबाला हाताचापट्याने, लाकडी दांड्याने तसेच लाथांनी बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना छत्रपती संभाजीनगर येथील जोगेश्वरी येथील ही घटना असून या प्रकरणी मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल देखील करण्यात आलेला आहे.